अंजनगाव सुर्जी तालुक्यातील दहिगाव रेचा येथील महिलेच्या खिराडा शेत शिवारात चालू विद्युत वाहिनीच्या तुटलेल्या ताराच्या संपर्कात आल्याने करंट लागून मृत्यू झाल्याची दुर्दैव घटना 25 जुलै सकाळी 10 वाजताच्या सुमारास घडली होती. रुपाली सावडे वय 36, राहणार दहिगाव रेचा असे मृतक महिलेचे नाव आहे. आज सकाळच्या सुमारास मृतक महिला व 9 महिलांसह या अनिल धुमाळे यांच्या शेतात निंदन करण्यासाठी गेल्या होत्या. मृतक महिला ही 10 वाजताच्या सुमारास लघुशंकेला अरुण टकोरे यांच्या शेतात धुऱ्यावर गेल्या असता तेथे चालू विद्युत वाहिनीचा तार तुटलेला गवतात पडलेला होता. तर या गवतात महिलेला तार दिसला नसल्याने त्यांनी तेव्हाच लाईन आल्याने तुटलेल्या चालू विद्युत वाहिनीच्या संपर्कात मृतक महिला आली असता त्या महिलेला जबर विजेचा धक्का बसला. ते पाहून तिच्यासोबत असलेल्या शेतमजूर महिला तिला ओढण्यासाठी जात असताना एका महिलेच्या सतर्कतेमुळे 9 महिलांचे प्राण वाचले. या घटनेची वार्ता दहिगाव रेचा परिसरात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी तसेच प्रहार पक्षाचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती अंजनगाव पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. मात्र शवविच्छेदन करू देणार नाही असा पवित्रा नातेवाईक व प्रहार पक्षाच्या पदाधिकारी यांनी घेतला होता. सर्वस्वी जबाबदार महावितरण कंपनीच आहे म्हणून मृतक महिलेचे शव ट्रॅक्टर मध्ये टाकून महावितरण कंपनीच्या अंजनगाव कार्यालयात आणण्यात आले. दरम्यान जुना बस स्थानक चौकात पोलिसांच्या ताफ्याने संतप्त जमावाला समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र जमावाने पोलिसांना न जुमानता ट्रॅक्टर थेट महावितरण कार्यालयात नेले आणि जोपर्यंत मृतक महिलेच्या नातेवाईकांना योग्य न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह येथून हलवणार नाही असा पवित्रा घेत कार्यालयातच ठिय्या मांडला. त्या दरम्यान आमदार गजानन लवटे यांनी कार्यालयात पोहोचून जमावाची व नातेवाईकांची भेट घेतली आणि मध्यस्थी करून वाद निवळला. त्यामुळे जमावाने शांत होत प्रेत उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय येथे हलवले. दरम्यान घटनेला जबाबदार असलेले सुर्जी विभागाचे कनिष्ठ अभियंता जाधव यांना अटक केल्याचे आमदार यांनी
मतदारसंघातला विषय आहे दर्यापूर आपल्या दहीगाव म्हटला दहीगाव शेतशिवारात ती घटना झालेली आहे. ती एक म्हणजे अल्पवयीन म्हणजे जास्त वय नाही आहे त्या पोरीचं, जास्तीत जास्त 35 वर्षाचं वय आहे. तिला लेकरं मला वाटते दोन मुलं आहेत छोटे छोटे. ती अत्यंत दुर्दैवी घटना झाली आहे. पण त्यांनी इथं जे प्रेत आता MSCBमध्ये आणलं होतं ते आम्ही त्यांच्याशी मध्यस्थी करून साहेबांनी ज्या ज्या ज्याची तिथं बीट होती म्हणजे त्याची ड्युटी जिथं होती त्या त्या संबंधित कर्मचाऱ्याला अटक केली आहे. त्या अटक केलेल्या जाधव म्हणून आहे कर्मचारी, त्याला अटक केलेली आहे. त्याला जे सजा व्हायची आहे ते पोलीस डिपार्टमेंट ते बघणार आहे, कारण त्याच्यावर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते झालेले आहे. तात्काळ मदत म्हणून 20,000ची मदत आपल्या MSCB डिपार्टमेंटनं केलेली आहे आताची. आणि 20,000ची मदत मी म्हणजे आमदार या नात्यानं मी माझ्या मतदारसंघातला विषय म्हणून केलेली आहे. आणि जे आता मदत सरकारच्या माध्यमातून किंवा MSCBच्या माध्यमातून भेटणार आहे ती मदत भेटण्यासाठी आम्ही जे जे लोक आता शंकरदादा मालटाणे वगैरे होते, महेंद्र भाऊ आहेत, आम्ही जे सगळे लोक आम्ही तिथं शंभूदादा आहे, हे सगळे जाऊन MSCBच्या आम्हाला अधिकाऱ्यांनी हे म्हटलं की आमचा हा प्रस्ताव आम्ही अचलपूरच्या डिव्हिजनला पाठवतो आणि तात्काळ त्या व्यक्तीला मदत म्हणून आम्ही मदत करणार आहोत, यांनी गॅरंटी दिली, म्हणूनच त्या लोकांनी प्रेत आता इथून हलवलेलं आहे.
पवा म्हटलं, अवघ्या जणी हे जातील, आम्ही दोघी चोरू पवा. जवळ जाते बा गाडी घेत, कोणी पाईप उचले, म्यातलं उचलू नका, तिले पकडू नका, जाऊ द्या म्हटलं, आता जाते तर काही इलाज नाही. पर्याय नव्हता सर आमच्या जवळ काड्या होत्या, फक्त दोघीच जणी इथं होतो आम्ही.
काहीच नव्हतं. सबन जणी आम्ही गेलतो. आम्ही गेलतो पकडायला तिले, काहीच नाही हो केलं फक्त.
काहीच केलं फक्त वा मावा वा माव म्हटलं.
आता 5 मिनिटात ते बाई काळी झाली.
आणि मग असे तिनं काढायला गेली ते तर आम्ही असं धादान पाहिलं तर हे बाया तिकडून होत्या. म्यातलं आपल्याला पर्याय नाही, हा पैप उचलला. पैप म्यातलं यानंही जमणार नाही, हाही लंबा आहे.
पाऊस चालूच होता.
पाऊस चालूच होता आणि हे बाया पकड याईन आणल्या ते खुनकुट पकडायले, तर म्या मोठ्यानं आरोया केले, म्यातलं या बाईला तुम्ही धक्काही लावू नका. आरोया केल्या तर हे बाया म्हणत बाय तडफडून राहिली. तर ऐवानी म्यातलं काही असं आता काही करू नका, जे होऊन राहिलं ते होऊन राहिलं म्हटलं, आम्ही होतीच तडफड करू आणि झालं बस. त्या बाई काय ते पकडलं त्या बाईनं, तीन तीन तारखे झाले.
काळी खेळ झाली ती बाई 2 मिनिटात.
आ आ कर कोणी म्हणे पाणी पाजा, हे पोरगी पाणी आणायला गेली, हे तिच्या शेजी काडी आणायला गेली, दुसरी बाई गेली, पण म्या मोठ्यानं आरोय केला की तिला पकडू नका, तिच्याजवळ जाऊ नका.
पाणी टाका, पाणी टाका.